Doctor D Y Patil public school Vita, C B S E robotics, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, अबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा व इतर स्पर्धा परीक्षांची तयारी. आठवीपासून फाउंडेशन कोर्स बॅच सुरू. I I T, J E E, NEET. नवीन व प्रशस्त इमारत, पन्नास हजार स्क्वेअर फुटाचे भव्य मैदान, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स प्रशिक्षण.
नर्सरी ते इयत्ता आठवी प्रवेश सुरू. आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आजच प्रवेश घ्या.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News. कडेगाव तालुक्यातील सोनहिरा परिसरात आठ गावात पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली आहे. अनेक गावाला पाणीपुरवठा करणाऱ्या विहिरींनीही तळ गाठलाय. त्यामुळे परिसरातील अनेक गावात दोन दोन दिवस पिण्याचे पाणी सुटत नाहीये. अनेक ठिकाणी खाजगी बोर व विहिरीवरून नागरिक आपली तहान भागवत आहेत. प्रशासनाचे याकडे पूर्णतः दुर्लक्ष होत आहे. ताकारी योजनेचे उन्हाळी आवर्तन लांबल्यामुळे सोनहिरा परिसरात शेतीच्या पाण्याबरोबरच पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली आहे. पाणीपुरवठा करणाऱ्या विहिरी, ताकारी योजनेच्या पाण्यावर ग्रामस्थ अवलंबून आहेत. तर देवराष्ट्रे कुंडल प्रादेशिक योजनेतून पाणीपुरवठा होत आहे. मोहिते वडगाव, अंबक, आसद, सोनकिरे, पाडळी, शिरसगाव, सोनसळ या आठ गावात दोन दिवसाआड पाणीपुरवठा केला जात आहे. Bureau report, seven star news.